प्रत्येक मुलाला फळं आवडतील असं नाही, पण त्या फळांपासून तयार केलेला जाम मात्र प्रत्येकालाच आवडतो. तर आज आपण इथे असाच एक फ्रूट जाम बनवणार आहोत. मार्केटमध्ये जे जाम मिळतं त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह, रंग, इसेन्सचा वापर केलेला असतो, जे की आपल्या हेल्थसाठी अजिबात चांगलं नसतं. पण हे जाम बनवताना आज आपण इथे कोणतंही प्रिझर्वेटिव्ह, रंग वापरलेला नाही, तरीही अगदी मार्केटमध्ये मिळतो तसा किंबहुना त्यापेक्षाही चांगला हा जाम बनतो. बघा किती छान जाम स्प्रेड होत आहे. अगदी मस्त असा हा जाम तयार झालेला आहे. रंग तर किती सुरेख आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchen मध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. रेसीपी म्हणाल तर अगदी साधी आणि सोपी आहे आणि घरातीलच साहित्यात बनून तयार होते. फक्त थोडा वेळ जास्त लागतो, पण शेवटी रिझल्ट बघितला की मन खुश होऊन जातं. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण इथे काळ्या द्राक्षांपासून फ्रेश जाम बनवणार आहोत. या दिवसात काळी द्राक्षे भरपूर प्रमाणात आणि चांगली मिळतात. तर इथे मी एक किलो काळी द्राक्षे घेतलेली आहेत. द्राक्षांवरती भरपूर प्रमाणात औषध फवारणी केली जाते, त्यामुळे ही द्राक्षे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तर द्राक्षे कशी धुवायची, तर एका मोठ्या भांड्यात आपल्याला द्राक्षे बुडतील इतपत पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये एक चमचा मीठ आणि दोन चमचे व्हिनेगर घालायचं आहे आणि त्यामध्ये हे द्राक्ष अर्धा तास ठेवायचे आहेत. अर्धा तासानंतर हे द्राक्षे पाण्यातून काढून दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. द्राक्षे स्वच्छ धुवून झाल्यानंतर ही सगळी द्राक्षे आपल्याला मोकळी करून घ्यायची आहेत. आता या द्राक्षांची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये ही द्राक्षे घालायची आहेत आणि पाणी न घालता याला एकदम स्मूथ असं फिरवून घ्यायचं आहे. बघा इथे मी पाणी न घालता याला स्मूथ असं फिरवून घेतलेलं आहे. आता ही द्राक्षांची प्युरी किंवा पल्प आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर ज्या भांड्यामध्ये आपण जाम बनवणार आहोत त्या भांड्यामध्ये आपल्याला ही प्युरी गाळणीने गाळून घ्यायची आहे. तर इथे मी कढईत जाम बनवणार आहे, तर सगळी प्युरी मी या कढईतच गाळणीने गाळून घेणार आहे. आता याच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या द्राक्षांची आपण पाणी न घालता प्युरी बनवून घेऊ आणि ती गाळणीने गाळून घेऊ. तर बघा इथे मी सगळ्या द्राक्षांची प्युरी बनवून घेतलेली आहे. आता ही आपण चांगली गाळून घेऊ. तर बघा इथे मी सगळ्या द्राक्षांची प्युरी करून घेतली, ती गाळणीने गाळून घेतली. गाळून घेतल्यानंतर जो थोडाफार पल्प शिल्लक राहिलेला आहे तो फेकून न देता तोही पल्प आपल्याला परत मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे आणि यामध्ये अगदी थोडं पाणी घालून याला परत एकदा चांगलं स्मूथ होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. आता हा फिरवून घेतलेला पल्प आपल्याला न गाळताच यामध्ये ओतून घ्यायचा आहे.
आता ही कढई आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे. सुरुवातीला गॅसची आच मोठी ठेवायची आहे आणि याला सतत हलवत शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे, पण आत्ता ती साखर टाकायची नाही तर नंतर टाकायची आहे. पण त्यापूर्वी हा पल्प आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. सतत हलवत याला असं शिजवून घ्यायचं आहे. आता हा पल्प शिजवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे पल्प शिजवण्यासाठी जाडबुडाचीच कढई घ्यायची आहे. आणि जर तुम्ही नवशिके असाल तर शक्यतो नॉनस्टिकचीच कढई घ्या आणि मीडियम फ्लेमवरती ही सर्व प्रोसेस करा आणि असं सतत हलवत याला शिजवून घ्या. आत्तापर्यंत ना साधारण दहा ते बारा मिनटं होत आलेली आहेत. Medium to high flame adjust करत करत कंटिन्युअस हलवत राहते आहे. तुम्ही बघू शकता याचा हलकासा रंग चेंज झालेला आहे, तुम्हाला जाणवत असेल, पण याला अजून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर असं कंटिन्युअस हलवत याला अजून आपण थोडं शिजवून घेऊयात. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत सतरा ते अठरा मिनटं झालेली आहेत. याला मी सतत हलवत शिजवून घेत आहे. याला हलकासा घट्टसरपणा आलेला आहे, म्हणजे यातील पाणी काही प्रमाणात आटलेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये घालायची आहे साखर. तर इथे मी पाऊण कपपेक्षा थोडी जास्त आणि एक कपपेक्षा थोडी कमी साखर घेतलेली आहे. एक किलो द्राक्षे होती तर त्याकरता इथे आपल्याला दोनशे ग्रॅम ते अडीचशे ग्रॅम साखर लागणार आहे. द्राक्षे कितपत गोड आंबट आहे त्यानुसार साखरेचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता, पण मिनिमम दोनशे ग्रॅम साखर तर घाला, त्यापेक्षा कमी नको. साखर घातल्यानंतर हे आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. साखर घातली आहे ती वितळायला सुरुवात झाली की हे मिश्रण परत थोडं पातळसर होतं. तर बघा, हे परत थोडं पातळसर झालेलं आहे. आता हे हलवत असताना कडेला जे चिकटलेलं असतं ते आपल्याला खरवडून यामध्ये लगेच घालायचं आहे, नाहीतर साखरेचा पाक होतो तो वरती कडक होतो आणि तो तिथेच चिटकून बसतो. त्यामुळे हे हलवत असतानाच लगेच आपल्याला खरवडून यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता परत आपल्याला मीडियम फ्लेमवरती हे शिजवून घ्यायचं आहे. कितपत शिजवायचं हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. सतत हलवत याला मीडियम फ्लेमवरती चांगलं शिजवून घेऊयात. तर बघा, साखर घातल्यापासून आत्तापर्यंत साधारण दहा मिनटं मी हे शिजवून घेतलेलं आहे. साखर घातल्यानंतर हे थोडं पातळसर झालं होतं, पण शिजल्यानंतर हे असं हलकंसं घटसर झालेलं आहे. आता मात्र आपल्याला गॅसची आच मंद करायची आहे आणि लो फ्लेमवरती सतत हलवत याला अजून एक दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून आत्ता या स्टेजपर्यंत एकूण पस्तीस ते चाळीस मिनटं झालेली आहेत. मगाशी मी तुम्हाला दाखवलं होतं त्यापेक्षा हे अजून थोडं घट्ट झालेलं आहे. आता हे परफेक्ट झालं आहे की नाही हे ओळखण्यासाठी एक ट्रिक आहे. तर इथे आपल्याला एक रिकामं पसरट प्लेट घ्यायचं आहे, त्यामध्ये यातील थोडंसं मिश्रण म्हणजे साधारण चमचाभर मिश्रण या प्लेटच्या बरोबर मध्ये टाकायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. प्लेटमधील मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत या कढईतील मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे.
आता बघा, इथे आपल्याकडे फार वेळ नाही म्हणून प्लेटमधील मिश्रण मी फॅनखाली धरून पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. आता हे प्लेट तिरकं केलं तर हे मिश्रण अगदी हळूवारपणे खाली येते, तुम्ही बघू शकताय. आणि यामध्ये जर अशी मध्ये रेष ओढली तर हे मिश्रण परत एकमेकात मिक्स होत नाही. यामध्ये कुठेही पाण्याचा अंश दिसत नाही, म्हणजे मिश्रण प्लेटमध्ये टाकलं की कडेने पाणी वगैरे सुटले किंवा यापासून पाणी सेपरेट झाले असं दिसत नाही, म्हणजे आपलं मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे असं समजावं. तर बघा, आधीपेक्षा हे अजून थोडं घटसर झालेलं आहे आणि रंगही बदललेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता तुम्हाला मी हे दाखवण्यासाठी मिश्रण फॅनखाली थंड करून घेतलेलं होतं, पण ज्यावेळेस हे रूम टेम्परेचरवरती पूर्णपणे थंड होतं त्यावेळेस अजून जास्त फरक पडतो आणि अजून हे छान घट्ट होतं. परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला पाव चमचा काळं मीठ आणि एक लिंबाचा रस यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करून झालं की आत्ता मात्र आपल्याला गॅस बंद करायचा आहे. बघा, इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता याला अधेमध्ये हलवत हे पूर्णपणे आपल्याला रूम टेम्परेचरवरती थंड करून घ्यायचं आहे. आता हे थंड होत आहे तोपर्यंत आपण जाम स्टोअर करण्यासाठी काय करायचं ते बघूयात. आता जर हे जाम तुम्ही व्यवस्थित स्टोअर केला तर दोन ते तीन महिने छान टिकतं. त्याकरता इथे आपल्याला एका पातेल्यात पाणी उकळायला ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आली की ज्यामध्ये आपण जाम स्टोअर करणार आहोत ती काचेची बरणी किंवा काचेचा डबा आणि त्याचं झाकण आपल्याला या पाण्यामध्ये दोन मिनटं उकळून घ्यायचं आहे. या प्रोसेसला स्टेरिलायझर म्हणतात, म्हणजे ही बरणी आपल्याला निर्जंतुक करून घ्यायची आहे. ही काचेची बरणी दोन मिनटं पाण्यात चांगली उकळून घेतल्यानंतर आपल्याला पाण्यातून काढून घ्यायची आहे आणि स्वच्छ कापडाने पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. आता इथे मी दोन बरण्यांमध्ये हे जाम स्टोअर करणार आहे, तर दुसरी बरणीही मी पाण्यामध्ये दोन मिनटं उकळून घेते. आता पाण्यातून काढून घेतलेली बरणी आपल्याला सुती कापडाने स्वच्छ पुसून पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी बरणी पूर्णपणे कोरडी करून घेतलेली आहे. गरम पाण्यात उकळल्यामुळे ही बरणी थोडी गरम होते, त्यामुळे ही बरणी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. बघा, इकडे आपलं जाम ही पूर्णपणे रूम टेम्परेचरवरती आलेलं आहे. आधीपेक्षा छान घटसर झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. रंग तर किती जबरदस्त आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. इकडे आपली जाम स्टोअर करण्यासाठी बरणीही रेडी झालेली आहे. आता हे जाम आपण बरणीमध्ये भरून घेऊयात. हे जाम बरणीत भरत असताना तुम्हाला जाणवत असेल की किती मस्त हे दाटसर झालेलं आहे. अगदी परफेक्ट असं हे जाम तयार झालेलं आहे. बरणीत जाम भरल्यानंतर याला गच्च झाकण लावायचं आहे आणि हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. हे तयार जाम दोन ते तीन महिने फ्रीजमध्ये छान टिकतं, पण हे जाम इतकं छान होतं की दोन ते तीन महिने राहतच नाही.
आता हे जाम तुम्ही चपातीला, ब्रेडला लावून खाऊ शकता. इथे मी तुम्हाला ब्रेडला लावून दाखवते. ब्रेडचं एक स्लाइस घ्यायचं आहे, त्यावरती आवडीनुसार जाम घालून सगळीकडे हा जाम पसरून घ्यायचा आहे. बघा, जाम अगदी मस्त स्प्रेड होत आहे आणि जामचा रंग तर किती मस्त दिसत आहे तुम्ही बघू शकताय. चवीला तर अगदी मार्केटसारखा किंबहुना त्यापेक्षाही छान झालेला आहे. बघूनच खावंसं वाटत आहे ना? तर असा हा जाम तुम्हीही घरी बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी कशी वाटली हेही सांगायला विसरू नका. आजची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.